नमस्कार मंडळी, तर तुम्हाला जखम झाली असेल तर ती जखम लवकर बरी व्हावी, त्याच्या वेदना लवकर कमी व्हाव्यात आणि जर टाके घेतले असतील तर टाके लवकर सुकावेत, या सर्व गोष्टींमध्ये जेवणाचाही तितकाच मोठा वाटा आहे. तर चला, तुमची जखम बरी करण्यासाठी काय काय खाल्लं पाहिजे याच्यावरती आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देतो की जखम लवकर बरी करण्यासाठी किंवा जखम लवकर भरून येण्यासाठी काय काय खावे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन युक्त आहार घ्यायचा आहे. प्रोटीन आपल्या ज्या डॅमेज झालेल्या सेल्स आहेत त्यांना रिपेअर करण्याचं काम करतं. तर हे प्रोटीन तुम्हाला तुमच्या जेवणात कशा पद्धतीने घेऊ शकता? तर तुमच्या जेवणामध्ये तुम्हाला अंडी, मटण, मासे, चिकन यांचा समावेश करायचा आहे. आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये पनीर किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ आणि हरभरे किंवा वेगवेगळे डाळीचे प्रकार ह्यांचा समावेश करायचा आहे. यांचा समावेश जर तुमच्या डाएटमध्ये असेल तर प्रोटीनची मात्रा भरपूर होईल, म्हणजे पुरेशी होईल. भरपूर होईल म्हणण्यापेक्षा पुरेशी होईल, कारण इंडियन डाएटमध्ये प्रोटीनची कमी आहे, त्यामुळे पुरेशी प्रोटीनची जी पूर्तता आहे ती होईल आणि त्यामुळे तुमच्या डॅमेज झालेले सेल्स आहेत, म्हणजे जखमेच्या आसपासचा जो डॅमेज झालेला भाग आहे त्याची रिकव्हरी फास्ट होईल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन घेणं गरजेचं आहे. दुसरं जे महत्वाचं न्यूट्रिशन आहे तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला घ्यायचं ते म्हणजे व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी तुमची जी रिकव्हरी स्पीड आहे त्याला बूस्ट करण्याचं काम करतं. व्हिटॅमिन सी कोलेजन तयार करतं, जे नवीन त्वचा निर्माण करण्यासाठी गरजेचं असतं आणि त्यामुळे जखम लवकर बरी होते. तर व्हिटॅमिन सी तुम्हाला कोणकोणत्या पदार्थामध्ये मिळेल? व्हिटॅमिन सी तुम्हाला संत्री, आवळा, लिंबू, त्याचबरोबर भोपळा, टोमॅटो यासारख्या पदार्थांमध्ये, व्हेजिटेबल्समध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सी मिळेल आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन सी तुम्हाला इम्युनिटी बूस्ट करण्यासही मदत करेल. तर व्हिटॅमिन सी ला ऍड करायला विसरू नका. तिसरं जे महत्वाचं न्यूट्रिएंट आहे जे तुमच्या डाएटमध्ये ऍड तुम्ही करू शकता ते आहे झिंक आणि आयरन. झिंक आणि आयरनमुळे रक्तपुरवठा सुधारला जातो आणि ज्यावेळेस रक्तपुरवठा चांगला असतो त्यावेळेस जखम लवकर भरून येते, कारण तुमचे जे काही न्यूट्रिएंट तुम्ही खाल्ले आहेत ते रक्तामार्फतच तुमच्या जखमेपर्यंत पोहोचतात आणि त्यामुळे जखम लवकर बरी होते. तर तुम्हाला झिंक आणि आयरन कशा कशातून भेटू शकते? तर तुम्हाला झिंक आणि आयरन जे आहे ते बदाम, अक्रोड, त्याच्यानंतर पालक, बीट यासारख्या पदार्थांमधून आणि कडधान्यातून आणि बीन्स मधून तुम्हाला झिंक आणि आयरनची मात्रा जी आहे ती पूर्णपणे मिळू शकते. त्यामुळे तुमच्या डाएटमध्ये झिंक आणि आयरन असणं गरजेचं आहे जर तुम्हाला जखम लवकर करायची असेल. चौथा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या बॉडीला हील करण्यासाठी किंवा तुमच्या बॉडीला किंवा जखमेला हील करण्यासाठी तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे. पाणी तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स बाहेर करते, त्यामुळे तुमची बॉडी डिटॉक्स होते आणि त्याचबरोबर हिलिंगलाही मदत करते. त्यामुळे तुम्हाला दिवसातून कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी प्यायचं आहे जर तुम्हाला तुमची जखम लवकर बरी करायची असेल आणि बॉडीला डिटॉक्स करायचं असेल तर. ज्या पद्धतीने तुम्हाला इतक्या सर्व गोष्टी खायच्या आहेत त्याचबरोबर काही गोष्टी टाळायच्याही आहेत. तुम्हाला खूप जास्त साखर असलेले पदार्थ टाळायचे आहेत, त्याचबरोबर तळलेले पदार्थही टाळायचे आहेत. जर तुम्ही सिगरेट आणि अल्कोहोल घेत असाल, म्हणजे दारू पित असाल किंवा अल्कोहोल कोणत्याही प्रकारातून घेत असाल तर ते तुम्हाला टाळायचं आहे. हे तुमची जखम भरून काढण्यासाठी मदत करू शकत नाहीत, उलट हे वेळ लावू शकतात. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. मंडळी, ही होती माहिती जखम लवकर भरून येण्यासाठी काय खावे याच्यावरती. हेल्दी डाएट ठेवा आणि या टिप्स फॉलो करा, तुम्हाला लवकरच जाणवेल की तुमची जखम लवकर बरी होते. आणि अशाच आरोग्यदायी टिप्स पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, सुरक्षित राहा.